आणि आत्ताच मला जस्ट बोर्डिंग पास मिळालेला आहे. आत्ताच जस्ट माझं सिक्युरिटी चेक इन झालेलं आहे आणि मी आता इमिग्रेशनकडे चाललो आहे. बघूया आता पुढला प्रवास कसा होतोय तो. सिक्युरिटी चेक इनमध्ये एक ॲक्च्युली माझ्याकडे केबिन बॅगेज नाही आहे, सॉरी केबिन बॅगेज आहे माझ्याकडे, चेक इन बॅगेज नाही आहे. त्यामुळे माझं थोडंफार सामान त्यांनी काढून घेतलेलं आहे. जसं की आपली पॉन्ड्स पावडर, ती ते म्हणाले अलाउड नाही. मी म्हटलं ठीक आहे चालेल. आता मला व्हिएतनाममध्ये जाऊन एखादी पावडर मला ट्राय करावी लागेल. बघूया तिकडला ब्रँड तो वापरून बघूया. ॲक्च्युली तसं पाहिलं तर एअरपोर्ट खूप खाली खाली दिसतं आहे, कारण आत्ताच मी नोव्हेंबरमध्ये थायलंड ट्रिपला गेलो होतो, तेव्हा इमिग्रेशनला जवळपास खूप म्हणजे खूप मोठी लाईन होती. साधारणपणे अर्धा तास तरी गेला असेल. पण आज थोडा कमी क्यू दिसते, बहुतेक पाच मिनिटातच माझं इमिग्रेशन होऊन जाईल. लवकरात लवकर इमिग्रेशन आटपून बघूया, लॉयल्टी लाऊंजमध्ये जाण्याचा विचार आहे. इमिग्रेशन एकदम स्मूथमध्ये झालेलं आहे आणि आता माझ्या फ्लाईटला तसा खूप वेळ आहे. आता आता दहा वाजलेत आणि माझी फ्लाईट अराऊंड पावणे एक वाजताची आहे. सो तोपर्यंत फायनली जेवण वगैरे सगळं उरकलेलं आहे. लाऊंजमध्ये ॲक्च्युली थोडीशी जास्त गर्दी होती, त्यामुळे मला प्रॉपर शूट्स करायला जमले नाही तिथे. पण एकंदरीत मेनू चांगले होते, व्हेज नॉनव्हेज चांगले ऑप्शन होते आणि सोबत ड्रिंकचे ते पण ऑप्शन होते. आज तसं पाहिलं तर हे म्हणजे वर्षभरातली गेल्या जानेवारी ते ह्या जानेवारी, बरोबर गेल्या जानेवारीला याच तारखेला म्हणजे एकवीस बावीस तारखेला मी बालीला गेलो होतो. त्यानंतर नोव्हेंबरमध्ये आता थायलंडला गेलो आणि आता पुन्हा जानेवारीमध्ये व्हिएतनामला चाललेलो आहे.
तर आज थोडीशी मला एक वेगळी गोष्ट जाणवते की आज एअरपोर्ट ना म्हणजे ह्या तीन ट्रिपमध्ये ना बऱ्यापैकी खाली एअरपोर्ट आहे, म्हणजे जास्त रश नाही जाणवत आहे, चांगली गोष्ट आहे. त्यामुळे सगळ्या गोष्टी आहेत त्या इमिग्रेशनपासून सिक्युरिटी चेक पटापट होत चाललेलं आहे. सांगायचं झालं तर मी जसं व्हिडिओच्या टायटलमध्ये सांगितलेलं आहे की हा एक मोफत प्रवास आहे, म्हणजे ही एक फ्री ट्रिप आहे मुंबई ते हनोई आणि हनोई ते मुंबई. असं जे एअर तिकीट आहे हे मला व्हिएतजेट या कंपनीने मला हे स्पॉन्सर केलेलं आहे. तर ते कसं केलेलं आहे, का केलेलं आहे आणि हे तुम्हाला देखील मिळू शकतं इन फ्युचर, तर त्याची मी तुम्हाला माहिती मी या व्हिडिओच्या शेवटला देईन. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आणि हो आणि एक हां आणखीन एक गोष्ट, मी सध्या म्हणजे तसं पाहिलं तर पहिल्यांदाच मी अशी व्लॉगिंग करतो आहे. मी खूप वेळा फिरलो आहे. आता ही आजची माझी जवळपास ही तेविसावी फ्लाईट असेल इंटरनॅशनल, म्हणजे तेवीस म्हणजे जाऊन येऊन असे पकडून मी जस्ट आत्ता काउंट करत होतो, तर तेविसावी माझी फ्लाईट आहे. तर आत्तापर्यंत मी कधी अशी व्लॉगिंग वगैरे केली नव्हती, पण असं वाटलं की आपल्या मराठी माणसांना, मराठी मुलांना, मराठी तरुणांना जगाविषयी खूप आणखीन माहिती व्हावी, आणखीन चांगली माहिती व्हावी, ह्या उद्देशाने मी हा एक व्लॉग करण्याचा प्रयत्न करतो आहे. बघूया आपला कसा रिस्पॉन्स मिळतो आहे ते. हे पहा, इतर वेळेला बसायचे देखील इथे खूप वांदे झालेले असतात. आज मी मस्त आरामात इथे बसलेलो आहे, मोबाईल चार्जिंगला लावला आहे आणि आता जवळपास अकरा झालेले आहेत आणि पावणे एकची फ्लाईट आहे. विचार करतो एक छोटीशी झोप काढावी, पण नको, वाट पाहूया आपण फ्लाईटची. आणि हे बघा, ही आपली फ्लाईट लागलेली आहे. Airbus A three twenty one आहे, जी आता साधारण रात्री पावणे एक वाजता उड्डाण करेल आणि व्हिएतनामच्या टायमिंगप्रमाणे उद्या सकाळी साडेसहा वाजेपर्यंत तिकडे पोचेल. बोर्डिंगला देखील आता सुरुवात झाली आहे. ॲक्च्युली हे जे तिकीट आहे ना ते मला फ्री तर आहे, पण त्याचा एक आणखीन एक फायदा आहे की मला ते प्रायोरिटी बोर्डिंगवाला आहे. म्हणजे पुढल्या ज्या सीट असतात, ह्या ज्या सीट आहेत त्याच्यातली मला थर्ड नंबरच्या रोमध्ये मला विंडो सीट मिळालेली आहे. त्यामुळे मला जास्त क्यूचा पण काय सामना नाही करावा लागला. आणि आणखीन एक चांगली गोष्ट ही झाली की माझ्या बाजूच्या दोन्ही सीट आहेत त्या रिकाम्या आहेत, त्यामुळे रात्री मी आरामात अगदी झोपू पण शकतो तिथे.
चलो बाय बाय, टाटा मुंबई. उद्या सकाळी हनोईमध्ये भेटू. Good night. सकाळचे बरोबर सहा वाजून पाच मिनिट झाले आहेत व्हिएतनाम टाईमप्रमाणे आणि आपण आता हनोईमध्ये लँड <coughs> झालेलो आहोत आत्ताच. अपडेट अशी आहे की मी हनोई इथे पोचलेलो आहे. ॲक्च्युली आता सकाळचे सात वाजता तिथे फ्लाईट उतरली, खूप अंधार होता तेव्हा, ठीक व्हिडिओ काढायला जमले नाही. इमिग्रेशन एकदम स्मूथ झालं आणि त्यानंतर मनी एक्सचेंज केले आणि सिम कार्ड घेतलं. आता इथून मला मेन सिटीमध्ये जायचं आहे. मेन सिटीमध्ये जायला आपल्याकडे दोन ऑप्शन आहेत, एक टॅक्सी आहे आणि दुसरा जो आहे तो बसचा इथे पर्याय आहे. ती एअरपोर्टवरनं एअरपोर्टवरनं सिटी सेंटरला जाते ही. इथे सकाळी जेव्हा लँड झालो तेव्हा टेम्परेचर साधारण तेरा चौदा अंश इतकं होतं, त्यामुळे मस्त अशी थंडी वाजते आणि थंडीमध्ये ॲक्च्युली ए सी बस आहे पण बाहेर मस्त गारवा जाणवतो आहे. आणि आता ह्या बसने मी सिटी सेंटरमध्ये जाऊन माझं जे मी हॉस्टेल जे बुक केलेलं आहे आलेलं आहे आणि आता बस ते म्हणजे जिथून बसने मला सोडलं तिथून माझं जे हॉस्टेल आहे ते अराऊंड एक दोन किलोमीटरवर आहे. तसा ग्रॅब बाईकचा ऑप्शन होता पण म्हटलं चला जरा सकाळी सकाळी मॉर्निंग वॉक करूया, बघूया नवीन नवीन सिटी कशी वाटते. आत्ताच भरलेली दिसते इथे. सकाळचे आठ वाजलेले आहेत. शाळेत समथिंग प्रार्थना वगैरे सुरू आहे काहीतरी. साधारण दोन अडीच किलोमीटर चालल्यानंतर कुठल्या तरी गल्ली बोळात येऊन पोहोचलेलो आहे. इथे ते हॉस्टेल.
मिळेल मला. फायनली कसं बसा हॉस्टेलकडे येऊन पोचलेलो आहे, पण कोण अजून इथे दिसत नाही आहे. काय माहिती कुठे गेलं कोण. तोच कसली तरी ही यांनी पूजा केली आहे ट्रेडिशनल. काल रात्री जे मुंबई एअरपोर्टला लाऊंजमध्ये जेवण केलं होतं, त्यानंतर आता ऑलमोस्ट इथे अकरा होत आलेले आहेत, पण अजून तसं काय पेटपूजा अजून काय झालेलं नाही आहे. तर हनोईमध्ये एक फेमस ट्रेन स्ट्रीट म्हणून आहे, तुम्ही असे व्हिडिओ देखील बघितले असेल की शॉपच्या मधून अशी ट्रेन धावते. त्या स्ट्रीटवर आलो आहे. ट्रेन यायचं काय अजून टायमिंग मला काय माहिती नाही, पण मला भूक लागली म्हणून मला जवळ मला इथे थोडं खाण्यासाठी ऑप्शन दिसले आणि बघूया आज पहिलं काहीतरी मी व्हेजच ट्राय करतो आहे, लोकल फूडच पण व्हेजिटेरियनमध्ये, कारण अजून ते चिकन, बीफ, पॉर्क <coughs> याचा काही अंदाज लागत नाही आहे. बघूया आता तिला व्हिएतनामीस व्हेज नूडल्स बनवायला सांगितलेले आहेत. Let's see. त्याला मी <clears throat> veg noodles आणायला सांगितल्या होत्या. ॲक्च्युली समजत नाही याच्यामध्ये नक्की काय प्रकार आहे तो, आणि बघूया तरी ट्राय करून बघतोय ना. म्हणजे हा वेगळाच आहे काहीतरी प्रकार, त्यामध्ये भाज्या आहेत पण त्याचा चव आहे ते खूप विचित्र लागतंय. नाही माहीत मी प्लेट संपवू शकेन की नाही ते, पण माझं एक मत आहे की आपण ज्या ठिकाणी जातो ना त्या ठिकाणचंच आपण जेवण जेवलं पाहिजे, त्या ठिकाणचं आपण फूड खाल्लं पाहिजे. त्यामुळे काय होतं, आपण त्या कल्चरसोबत बरोबर एकरूप होऊन जातो. जर आपण तिथे जाऊन जर इंडियन रेस्टॉरंट जर शोधत बसलो तर त्याला काय अर्थ उरत नाही. घर आपल्या इथे पण काय ते बटर रोटी खायची आणि इथे येऊन पण बटर रोटी खायची, त्याला काय मतलब उरत नाही. लोकल क्युझिन जे आहेत ते आपण एक्सप्लोअर केले पाहिजेत. आणि मला तर दोन गोष्टी खूप आवडतात, एक म्हणजे भटकंती आणि एक म्हणजे फूड. ठीक आहे, खाऊ शकतो, इतकं पण वाईट नाही आहे, खाऊ शकतो. ही जी बघताय तुम्ही हनोईची फेमस अशी ट्रेन स्ट्रीट आहे, जिथून अगदी दोन्ही बाजूला जी शॉप्स आहेत, जास्त करून कॅफेज आहेत, त्याच्या अगदी मधोमधून ट्रेन जाते. आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे इथे तुम्हाला एवढ्या मोटर बाईक दिसतील ना की मला तर कधी कधी वाटतं लोकसंख्येपेक्षा मोटर बाईक जास्त आहेत की काय इकडे.
हा ट्रॅफिकचा हाल आपल्या मुंबई पुण्यासारखाच पकडून झाला. हे बघा, हे असं प्रकारचं हॉट हॉस्टेल आहे आपलं. यामध्ये हा जो टू झिरो फोर जो आहे हा कंपार्टमेंट माझा आहे. यासाठी मी पर नाईट तीनशे रुपये पे केलेले आहेत. वातानुकूलित अगदी छान आहे. हॉस्टेलमध्ये आलेलो आहे थोडासा आराम कर करण्यासाठी. आणि जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की ही एक जी आहे ती एक स्पॉन्सर ट्रिप आहे, म्हणजे पूर्णपणे स्पॉन्सर नाही आहे ही. मला यामध्ये एअरलाईनची जी तिकीट आहेत ती मला फ्री मिळालेली आहेत जाऊन येऊन. तर ती कशी काय, तर व्हिएतजेट ही जी एअरलाईन कंपनी आहे ही एक दरवर्षी एक आपली कॉम्पिटिशन करत असते, कॉम्पिटिशन आयोजित करत असते वेगवेगळ्या प्रकारची. तर त्यामध्ये मी सहभागी झालो होतो आणि त्यांच्या थ्रू मला हे तिकीटं मिळाले आहेत. तर ह्या गोष्टी ना बऱ्याच जणांना माहिती नसतात. म्हणजे खूप साऱ्या एअरलाईन कंपन्या किंवा खूप साऱ्या टुरिझम कंपनीज वेगवेगळ्या प्रकारच्या कॉम्पिटिशन करत असतात, पण बरेच लोकांना त्या माहिती नाही पडत, खास करून आपल्या मराठी लोकांना त्या माहिती नाही पडत. कारण ॲक्च्युली बघा, आत्तापर्यंत ह्या व्हिएतजेटने ना तीन वेळा, हां बहुतेक तीन वेळा तीन वेळाच तीन वेळा कॉम्पिटिशन आत्तापर्यंत त्यांनी केली होती आयोजित. त्यापैकी मी दोन वेळा सहभागी झालो होतो आणि दोन्ही वेळा मी जिंकलेलो होतो ती. आणि जी पहिली जी होती ती कपलसाठी होती दोन हजार चोवीस साली दोन हजार चोवीस साली तेव्हा मी आणि माझी वाईफ आम्ही व्हिएतनामला आलो होतो. त्यावेळेला आम्ही होचिमिन सिटी, दनांग हा हे एरिया फिरलो होतो. यावेळेला जी होती ती सोलो कॉम्पिटिशन होती, तर त्यामध्ये पण मी जिंकलो आणि यावेळेला मी हनोई पाहण्यासाठी आलेलो आहे. तर सांगण्याचा उद्देश काय आहे की अशा कॉम्पिटिशन वगैरे असतात, ह्याच्यावर जर तुम्ही जर लक्ष ठेवलात तर तुम्हाला अगदी सहज फ्री तिकीट्स मिळून जातील. ह्या मा माझे जे कॉम्प कॉम्पिटिशन्स वगैरे आहेत ना, ह्याच्या माहिती मी माझं इंस्टाग्राम हँडल आहे, खाली मी टाकतो आहे ते इंस्टाग्राम हँडल, त्याच्यावरती मी अगदी रेग्युलरली मी पोस्ट करत असतो. स्टोरीजमध्ये बोला किंवा पोस्टमध्ये म्हणा, रेग्युलरली मी टाकत असतो. त्याच्यावरून देखील तुम्हाला माहिती मिळू शकते. तुम्ही माझ्या इंस्टाग्राम हँडलला फॉलो करा, तुम्हाला त्याच्यावरती तुम्हाला माहिती मिळून जाईल. ठीक आहे. तर या व्हिडिओमध्ये मी एवढंच बोलेन आता. आणि पुढल्या व्हिडिओमध्ये आपण नक्की भेटूया. पुढल्या व्हिडिओमध्ये खूप काय काय आपल्याला बघायचं आहे, म्हणजे आपल्याला इथली नाईट लाईफ बघायची आहे. पुन्हा आणखीन मी आणखीन तीन चार दिवस आहे इकडे, तर तीन चार दिवस वेगवेगळी ठिकाणं जशी हॅलॉंग बे, सापा अशा वेगवेगळी ठिकाणं आपल्याला पाहायची आहेत. आणि त्यासाठी नक्कीच कनेक्ट करा, फॉलो करा आणि सपोर्ट करा मला. ठीक आहे, धन्यवाद.